हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण मलिदा तयार करणार आहोत. त्यासाठी चूल पेटवून घेतलेली आहे. आता या चुलीवरती आपण तवा ठेवून घेऊ. हे पा, तवा ठेवून घेतलेला आहे. तवा आहे लोखंडाचा चुलीवरती. हे पा, आपल्या रोजच्या पोळीला जसं कणिक चुरून घेतो तशा पद्धतीत कणिक चुरून घेतलेला आहे. रोज रोज जे मुलाला खाऊन पोळी भाजी टिफिनला कंटाळा येतो, त्यावेळेस मी अशा मलिदा हा शिवमला सर्वज्ञाला करून देते. ते पा कशा पद्धतीत करते ते मलिदा. हे पा, चुलीवरती तवा गरम व्हायला. तर आता आपण रोजची जशी पोळी लाटतो तशा पद्धतीत लाटून घेऊत. हे पा, आपण रोजच्या पोळीसारखी पोळी लाटून घेतलेली आहे. मस्त तवा पण गरम झालेला आहे. आता आपण पोळी टाकून घेऊ तव्यावरती. हे पा, तव्यावर पोळी टाकली, तवा किती मस्त आपला गरम झालेला आहे. तर दुसरी पण बाजू भाजून घेऊ. हे पा, पण पोळीला तेल लावून घेऊ. आणखीन भाजून घेऊ दोन्ही साईडकडून. हे पहा, आपली चपाती किती मस्त फुगलेली आहे. आता हे पोळी काढून चपाती काढून घेऊ. आपण दुसरी चपाती टाकू. हे पहा, दुसरी पण चपाती आपण टाकलेली आहे तव्यावरती. आता आपण पलटी टाकून घेऊ त्या चपातीला पण. हे पा, गूळ खिसून घेतलेला आहे, सोप, विलायचीचं पावडर तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे पोळी घेऊत. या पोळीवरती तूप टाकलेलं आहे. तर हे मस्त बारीक करून घेऊत आपण. हे पहा, आपण दुसरी पण पोळी घेतलेली आहे. या पोळीवरती तूप टाकून घेऊ.
आणि हे पण पोळी बारीक करून घेऊ. हे पहा, आपण असं तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे, कोण याला मलिदा म्हणते, कोण याला काय काय कमेंटमध्ये म्हणते, मी मलिदा म्हणत असते. दोन पोळ्याचे तीन गोळे तयार झालेले आहेत. याच्यामध्ये तुपाचा वापर आहे, गूळ, सोप, विलायची आपल्या लेकराला पौष्टिकच आहे. ज्यावेळेस भाजी खायला किंवा कोणची न आवडीची भाजी असेल ना, त्यावेळेस असं करून टिफिनमध्ये जर दिलं तर डब्बा खूप लवकर फिनिश होईल आणि मुलं पण आवडीनं खातील. हे पहा, किती मस्त तयार झालेलं आहे. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून, कोण्या शहरातून पाहता यूट्यूब फॅमिली, नक्की कमेंटमध्ये सांगा. यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.